नमस्कार, आपण ऐकत आहात रेडिओ TJ 89.6 FM, आपल्या परिसराचा आपला आवाज. श्रोते हो, आज आहे 4 ऑगस्ट 2024, ऑगस्ट महिन्यातील पहिला रविवार. ऑगस्ट महिन्यातील पहिला रविवार हा friendship day म्हणून देखील साजरा केला जातो. तर या मैत्री दिनाच्या निमित्ताने आपल्या मैत्री या विशेष कार्यक्रमामध्ये मी प्राध्यापिका Prachi Surdikar आपल्या सगळ्यांचे स्वागत करते. आपल्या आजच्या मैत्री या कार्यक्रमामध्ये आपण मैत्रीविषयी काही गप्पा मारणार आहोत, काही गोष्टी ऐकणार आहोत, काही कविता ऐकणार आहोत आणि गाणी ऐकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात आपल्या मैत्री या विशेष कार्यक्रमास. रक्ताची नाती जन्माने मिळतात, रक्ताची नाती जन्माने मिळतात, मानलेली नाती मनाने जुळतात. पण नातं नसूनही जे बंध जुळतात, पण नातं नसूनही जे बंध जुळतात त्या बंधास मैत्री म्हणतात. आपल्या आयुष्यात अशी एक व्यक्ती असते जी ना आपल्या रक्ताची असते, ना आपल्या रक्ताच्या नात्यातली असते, ना कोणी पाहुण्या रावळ्यातली असते. केव्हा तरी कुठेतरी योगायोगाने किंवा शाळा, कॉलेज, नोकरी अशा वेगळ्या वेगळ्या निमित्ताने तिची आणि तुमची भेट होते. हळूहळू ओळख वाढत जाते आणि या ओळखीचे कधी मैत्रीत रूपांतर होते हे समजत देखील नाही आपल्याला. काही काळाने ही व्यक्ती आपल्यासाठी एकदम खास बनते. ती सारखी आपल्या आजूबाजूला असावी असे वाटू लागते. जसं जसं आयुष्य पुढे सरकत जातं तसं तसं त्या व्यक्तीचं आपल्या आयुष्यातील महत्त्व वाढत जातं. आपल्या सुखात दुःखात ही व्यक्ती सोबत करते. आपण चुकलो तर आपल्याला कधी सांभाळून घेते आणि कधी ओरडते सुद्धा. कधी कधी भांडणं पण होतात, पण काही दिवसांनी झालं गेलं सगळं विसरून आपण बोलायला लागतो. आपली मुद्दाम चौकशी करणारं, वेळ काढून बोलणारं, आपल्या वाढदिवसाला विशेष दिवशी भेटणारं, दूर असलो तरी अगदी आवर्जून फोन मेसेज करणारं, आपल्या सुखदुःखात सामील होणारं कुणीतरी आहे याची जेव्हा जेव्हा जाणीव होते तेव्हा तेव्हा मन सुखावतं. संकटात असताना अशा व्यक्तीचा एक फोन सुद्धा खूप मोठा आधार देऊन जातो. प्रत्येकाच्याच आयुष्यात अशी निस्वार्थी प्रेम करणारी, कायम सोबत करणारी माणसं नसतात. हे भाग्य काहीच लोकांना मिळतं. तर अशा या मैत्रीचा उत्सव साजरा करणारा आजचा दिवस म्हणजेच friendship day.
खरं तर मैत्री ही शब्दात वर्णन करण्याची गोष्टच नाही. खरी मैत्री सागरासारखी अफाट असते. ती आकाशा इतकी सर्वव्यापी असते. ऊन, वारा, पाऊस या सगळ्यात ती आपल्या सोबत असते. मैत्रीचं नातं नाजूक फुलासारखं, मैत्रीचं नातं नाजूक फुलासारखं अलगद फुलणारं आणि एकदा फुलून आलं की जन्मभर गंध देत झुलणारं. खरे तर मैत्री म्हणजे काय असा जर विचार केला तर भावनांचा आणि शब्दांचा नुसता महाप्रलय मनामध्ये निर्माण होतो. कारण काय सांगावे हो मैत्री या विषयावर आणि मित्रांविषयी. मैत्री म्हणजे कितीही व्यस्त जीवन असले तरीही आवर्जून बोलावणारी किंवा जिच्याशी आवर्जून बोलावेसे वाटते अशी व्यक्ती. पण खरंच का हो? नाही ना, असं नाही म्हणता येणार. कारण कामाच्या व्यापामध्ये, धकाधकीच्या जीवनामध्ये कधी कधी महिनोन महिने बोलणे सुद्धा होत नाही. अगदी आपल्या आयुष्यात रोज काय घडतंय याचं शेअरिंग सुद्धा होत नाही. पण तरीही गरजेच्या वेळी मित्र जवळचा वाटतोच की, बरोबर ना? मग काय बरे असेल ही मैत्री? आपल्या आयुष्यातले खूप खोलखोल असणारे आणि मनाच्या तळाशी अगदी घट्ट बसलेले, जिथे सांगावेसे वाटते ते नाते म्हणजे मैत्री का? म्हणजे अगदी लहानपणापासून, ए माझ्या बाबांनी मला लाल रंगाचा ड्रेस आणला आहे बरं का, आणि अगं आम्ही सगळे फिरायला जाणार आहोत, तिथपासून ते कसला हँडसम दिसतो ग तो, कसं बोलायचं त्याच्याशी, ए जरा मदत कर की ग, इथपर्यंत. किंवा जाडे जरा कमी खात जा ना, थोडंसं मला सुद्धा ठेवत जा कधीतरी, इथपर्यंत. का आजचं लेक्चर बंक करूयात ना, जाम बोर मारत असतो ग तो, असं काही काही आणि काहीही जिथे शेअर करावंसं वाटतं ती जागा म्हणजे मैत्री का? म्हणजे होच ना, विश्वास असतो म्हणून तर आपण काहीही मैत्रिणीला किंवा मित्राला सांगत असतो. आपली मैत्रीण किंवा आपला मित्र आपल्याला जज करणार नाही, आपल्याविषयी काही मतं निर्माण करणार नाही, म्हणून तर आपण बिनधास्तपणे काहीही काहीही आणि अगदी काहीही त्याच्याशी बोलत असतो किंवा बरळतच असतो असं म्हटलं तरी चालेलच की. पण मग ही मैत्री म्हणजे नक्की आहे तरी काय?
खूप खूप गप्पा तर मारतो, पण तरीही महत्त्वाचं मात्र बोलायचं राहिलेलंच असतं. बरं, हे बोलायचं राहिलेलं असलं तरीही मित्राला मात्र ते कळलेलं असतं. हां, मी काहीही बोललो नाही तरी सुद्धा त्याला ते कसं काय समजतं? काय गजब रसायन आहे हे मैत्री. पुढे आपण मोठे होतो, संसार प्रपंचाला लागतो, घर, नोकरी, व्यवसाय असं सगळं सगळं सांभाळताना अगदी नाकी नऊ येतात. यामध्ये आपले छंद मागे पडतात, आपल्या आवडी मागे पडतात, कधी कधी तर आपली स्वप्न सुद्धा मागे पडतात. पण मैत्री मैत्री मागे पडते का हो? बापरे, नक्की कोणती जादू आहे ही मैत्री? घड्याळाचे तीन काटे तुम्ही कधी बघितले आहेत का हो? म्हणजे तास काटा, मिनिट काटा आणि सेकंद काटा. कधीतरी हे तीनही काटे तुम्ही एकत्र बघितलेले आहेत का? नाही ना. आणि बघितले असले तर अगदी क्वचितच, म्हणजे तासामध्ये कदाचित एकदाच, तेही काही काहीच सेकंद. पण या छोट्याशा सेकंदांमध्ये टिक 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 चालणारी कुरकुर मात्र बंद होते आणि तासाभराचं गणित अगदी चोख सोडवलं जातं. तशीच आहे का ही मैत्री? म्हणजे आयुष्यात बिझी झाल्यानंतरही या घड्याळाच्या तीन काट्यांप्रमाणे अगदी कधीतरी क्वचितच भेटणारे आपले मित्र आणि मैत्रिणी असतात. पण अख्ख्या वर्षभराचं सगळं सार, सगळी एनर्जी त्या क्वचित मिळणाऱ्या भेटीमध्ये आपण मिळवत असतो. काय चाललंय, कसं चाललंय तुझं, तब्येत नीट आहे ना? इथून सुरू झालेल्या गप्पा, मुलांचं काय चालू आहे, अगं कुठे बाहेर फिरायला जाऊन आलास की नाही, काय म्हणतोय नवरोबा, काय म्हणतीये बायको, ए काय नवीन खरेदी केलीस ग, अगं तुला माहितीये का, अशा गॉसिपिंग पर्यंत खूप खूप गोष्टी या छोट्याशा क्षणांमध्ये बोलल्या जातात. पण तरीही तेवढ्याशा क्षणात स्वतःचे सगळे काही विसरून, म्हणजे अगदी वय, मान, पद, प्रतिष्ठा अगदी सगळे सगळे विसरून खऱ्या अर्थाने जीवन आपण त्याच क्षणात अनुभवतो. हीच मैत्री असावी कदाचित, बरोबर का? पण खरं तर खरंच खूप कठीण आहे हा या मैत्रीची व्याख्या करणं. मध्यंतरी मैत्रीवरती एक सुंदर कविता वाचण्यात आली होती.
मैत्री म्हणजे विधात्याने रचलेली रचना छान. मैत्री म्हणजे विधात्याने रचलेली रचना छान. मैत्री म्हणजे आयुष्याचे सोनेरी पान. मैत्री म्हणजे अतूट दृढ विश्वास. मैत्री म्हणजे जगण्याला जरुरी असणारा श्वास. मैत्री म्हणजे हक्काचा विसावा आणि मैत्री म्हणजेच मायेचा ओलावा. मैत्री म्हणजे निराशेत आशा आणि मैत्री म्हणजेच सुखाची परिभाषा. मैत्री म्हणजे जखमेवरील फुंकर आणि मैत्री म्हणजे व्यापलेले भव्य अंबर. मैत्री म्हणजे ग्रीष्मात पावसाची भुरभुर. मैत्री म्हणजे मनाला लागलेली हुरहुर. मैत्री म्हणजे सोन्यासारखी झगमग. मैत्री म्हणजे जीवाला होकार देणारी तगमग. मैत्री म्हणजे धुक्यातून दिसणारी वाट आणि मैत्री म्हणजेच प्रसन्न हसरी पहाट. मैत्री म्हणजे सुवासिक अत्तराची शिंपण आणि मैत्री म्हणजे प्रेमळ शब्दांची गुंफण. मैत्री म्हणजे रामायण, गीता आणि कुराण. मैत्री म्हणजेच रामरक्षा आणि अजान. मैत्री म्हणजे ईद, ख्रिसमस, दिवाळी. मैत्री म्हणजे सकाळी गायलेली भूपाळी. मैत्री म्हणजे कथा आणि कविता. मैत्री म्हणजे अवखळ वाहणारी सरिता. मैत्री म्हणजे रेशीम मौसूत तलम. मैत्री म्हणजेच जखमेवरील मलम. मैत्री खूप काही, शब्दांच्या पलीकडलं एक भाव. मैत्री म्हणजे एक दुसऱ्याकडे जाण्याचं हक्काचं गाव. यारो, दोस्ती बड़ी ही हसीन है, ये ना हो तो क्या फिर बोलो ये जिंदगी है. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर आपल्याला अशा व्यक्तीची साथ हवी असते जी सुखदुःखात आपल्याला साथ देईल. कुटुंबातील सदस्यानंतर ज्याच्यावर अधिक विश्वास ठेवला जातो तो म्हणजे मित्र किंवा मैत्रीण. मैत्री असतेच इतकी खास. एखाद्यावर आपला विश्वास बसला की ज्या गोष्टी आपण घरी देखील सांगू शकत नाही त्या आपण त्या एका जवळच्या मित्राला सांगतो. प्रत्येकाच्या आयुष्यात अशा मित्रमैत्रिणींची संख्या खूप असेल, पण सच्चा मित्र किंवा मैत्रीण अगदी हाताच्या बोटांवर मोजण्या इतकेच असतात. असे हे मित्र आयुष्यातील अनेक गोष्टींमध्ये आपली साथ देतात. त्यामुळेच आयुष्यातून त्यांना काढून टाकणे कठीण असते.
या नात्यामध्येही कधी कधी कटुता येते, भांडणं सुद्धा होतात, पण मैत्रीचे समीकरण जुळले की कधीच होत नाही वजा. कितीही भांडणं झाली तरी मनातून मैत्री नाही होत वजा. अगदी असेच योग्य वेळी संवाद साधून गैरसमज दूर केले की मैत्री चिरंतर टिकते. किंबहुना मैत्री हा एक असा आरसा आहे जो अत्यंत पारदर्शी आहे. म्हणजे तुमच्यामधल्या गुणांचे मित्र जितके कौतुक करतो तितकेच तुमच्यातील दोष देखील तो अगदी सहज दाखवून सुद्धा देतो. हे दोष दूर करण्यासाठी तुम्हाला प्रोत्साहन सुद्धा तोच देतो आणि कठीण वेळ आल्यानंतर तुमची ढाल बनून तुमच्या समोर उभा सुद्धा राहतो. चांगल्या वेळी तर सगळेच साथ देतात, पण दुःखाच्या वेळी, नैराश्याच्या वेळी, अपयशाच्या वेळी किंवा अगदी आपल्या जवळच्या व्यक्तीचा वियोग झाला तर अशा वेळी देखील खंबीरपणे पाठीवर हात ठेवून उभा असतो तो मित्रच. असे हे मैत्रीचे नाते. या मैत्रीच्या नात्यावर पु ल देशपांडे म्हणतात, मैत्री एक सोपी व्याख्या आहे. मैत्री एक सोपी व्याख्या आहे. रोज आठवण यावी असं काही नाही, रोज भेट व्हावी असं देखील काही नाही, एवढंच कशाला रोज बोलणं व्हावं असंही काहीच नाही, पण मी तुला विसरणार नाही ही झाली खात्री आणि तुला याची जाणीव असणं ही झाली मैत्री. शेवटी काय हो, भेटी नाही झाल्या तरी गाठी बसणं महत्वाचं. शेवटी काय हो, भेटी नाही झाल्या तरी गाठी बसणं महत्वाचं. ज्यांनी हे जाणलं त्यांनी माणसातलं माणूस पण जाणलं. तर अशा या सगळ्या मित्रांना मैत्री दिनानिमित्त शुभेच्छा. मैत्रीचे हे नाते टिकवा आणि आयुष्याचा आनंद घ्या. श्रोते हो, याबरोबरच आपल्या मैत्री विशेष या कार्यक्रमामध्ये आपण इथेच थांबूयात. अशीच नवनवीन माहिती, ज्ञान आणि मनोरंजनासाठी ऐकत रहा रेडिओ TJ 89.6 FM, आपल्या परिसराचा आपला आवाज.